सर्वांनी खाली बसून घ्या, कृपया सर्वांनी सहकार्य करा. कृपया जागा एकदा टाळ्यांचा कडकडाट, जोरदार कडकडाट करायचा आहे. आपल्या टाळी दादांचा जोरदार टाळ्या वाजवून
याला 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 दाब, याला दाब, याला दाब, याला खालच्याला दाब. खाली खाली वरी चाललंय ते, स्टँड वरी चाललंय असं त्याला दाबून धर. वर.
स्टेजवरचे सर्वजण खाली चला. स्टेजवर कोणी थांबू नका, चला खाली.
ही सर्व दृश्य आहेत सध्या अंतरवाली सराटीतली आहेत. आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि हे सर्व दृश्य आपण पाहतो आहोत.
सर्वांना विनंती आहे, आपल्या मोबाईलचं नेट बंद करा. प्लीज विनंती आहे, नेट चालत नाही, नेट बंद करा. कोणी मोबाईल खिशामध्ये हात घातले नाही, सगळ्यांना विनंती आहे, मोबाईलचं नेट बंद करा. दादा कोणतं
ही सर्व दृश्य आहेत अंतरवाली सराटीतले. आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सर्व दृश्य आपण पाहतोय अंतरवाली सराटीतले आहेत आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आढावा बैठक आणि या बैठकीचा प्रत्येक क्षण दोन्ही चालू प्रत्येक क्षण या ठिकाणी पाहतोय. आदरणीय जरांगे पाटील यांच्या सोबत हा मराठा समाज खंबीरपणे उभा आहे आणि या ठिकाणी पाहतोय आमचे मित्र ज्ञानदेव काशीद सर या ठिकाणी आहेत. महाराष्ट्रातला बुलंद आवाज आणि मनोज जरांगे पाटलांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असेल आणि व्याख्याते म्हणून त्यांची ओळख आहे आणि महाराष्ट्रभर व्याख्यानं देतात असे आमचे ज्ञानदेव काशीद सर. आणि आपण हे सर्व दृश्य आपण पाहतोय सध्या अंतरवाली सराटीतली आहे.
समोरचे आपले प्रेक्षक सगळे खाली बसून घ्या आणि सगळ्यांना खाली बसा, बसा बसा, सगळ्यांना खाली बसा, तुम्ही पण बसा. सर्वांनी शांतता राखा, सगळ्यांनी खाली बसून घ्या. ते बांधावरचे जेवढे आहेत ते पण खाली बसून घ्या. बांधावरचे मागच्यांना दिसत नाही. बांधावर जेवढे उभे आहेत ना त्यांनी खाली बसून घ्या, मागच्या लोकांना दिसत नाही. इथलं काम कमी होईल का? अरे शांत राहा, खाली बसून घ्या.
हार द्या, हार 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 द्या. बोला बोला.
शिवरायांचं पूजन दादांच्या हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज पाहिजे दादा, शिवछत्रपतींचा आशीर्वाद घेताय. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. मागचा जो बॅनर आहे शिवछत्रपती बॅनर, कृपया बॅनरला मागे हात लावू नका. मागच्या पडद्याला मागे बसलेल्या सगळ्या मंडळींना विनंती आहे. आणि एकदा एकदा आपल्या सर्वांच्या मराठा स्टाईल मध्ये भगवे झेंडे करून दादांच्या स्वागतासाठी एकदा हात उंचावून आपली एकी दाखवायची आहे. कोण आला रे, कोण आला? आणि यानंतर या सगळ्या बैठकीची सूत्र आपण दादांकडे देत आहोत. दादा जो आदेश आणि संदेश आपल्याला देतील त्याची आपण सगळे आतुरतेने वाट बघतो. आणि अजून हजारो लोक रस्त्याने येत आहेत आपल्या बैठकीसाठी. दादांनी दिलेल्या प्रत्येक सूचनेचं आपल्याला पालन करायचं.
अय, कोणी काय फेकलं इथं? माती कोणी फेकली?
हे इथं उभा राहिलेले सर्वच्या सर्व शंभर टक्के लोकांनी बाहेर जायचं, इथं सुद्धा नाही बसायचं. इथं बसून घ्या, खाली खाली बसा. इथं उभा राहिलेले दादांची सूचना ही शंभर टक्के लोक बाहेर, सगळे सगळे सर्व शंभर टक्के लोक बाहेर त्या ठिकाणी थांबतील. कुणी या ठिकाणी स्टेजवर थांबणार नाही. सर्वच्या सर्व खाली बसा एक मिनिटासाठी. दादांची सूचना आहे, खाली बसा. सर्व स्वयंसेवक खाली बसा एक मिनिट. मागच्या लोक खाली बसून घ्या सगळे स्वयंसेवक. आता उभं राहण्याची आवश्यकता नाही. हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, खाली बसून घ्या दोन मिनिटं. बसा खाली बसा, लवकर बसा. दादांनी सांगितलं खाली बसा. दादांची सूचना आहे, खाली बसा. हिंगोलीवाले स्वयंसेवक सगळ्यांना विनंती करा खाली बसायला. आपण एका कोपऱ्यात उभा राहा.
ही सर्व दृश्य पाहतोय सध्या अंतरवाली सराटीतली आहेत. आदरणीय मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आपण प्रत्येक मुवमेंट आपल्यापर्यंत विनोद खाली खाली नाही, दादाचं पेज आहे,
सगळे खाली बसतील. एकदा हात उंच, हात उंच करा सगळे.
दादाचं पेज आहे.
तीस सेकंद सलग टाळ्या वाजवत राहायचे. तीस सेकंद जोरदार.
असं खाली दा, ते दादा खाली आहे ना.
मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्व सकल मराठा समाजाचे मनापासून धन्यवाद. आता इथे शांतता पाहिजे, आता केवळ शांतता पाहिजे. टाचणी पडली तरी आवाज झाला पाहिजे. सगळे खाली बसताय. दादांनी सूचना दिल्यानंतर तुम्ही काळजी करू नका. यानंतर या बैठकीचं रूपांतर, महाबैठकीचं रूपांतर महासभेत करणाऱ्या सर्व मराठा समाजाचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत. या महानिर्णायक महासभेत महानिर्णय घेण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती शिवरायांचा मावळा, जिजाऊंचा सुपुत्र आणि मराठ्यांचा काळीज, प्रत्येक वादळ पेलेन मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे, मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा जात आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, आता तुमची जरांगे पाटलांची गाठ आहे. रखरखता ऊन आहे, आभाळातला सूर्य तापलेला आहे. आज अंतरवाली सराटीत दोन सूर्य आहेत, एक आभाळातला सूर्य आणि आपला सूर्य. आभाळातल्या सूर्याला आपण सांगूया, तू तिथला सूर्य आहेस तर मी इथला सूर्य आहे. आपण दोघं करार करू, जग बदलण्याचा नवा थरार करू. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी मराठ्यांना प्रकाशमान करतो. आदरणीय दादांना विनंती करतो, आपण मराठा बांधवांशी, बंधू भगिनींशी जे अंतरवालीत उपस्थित आहेत आणि जे मीडियाच्या माध्यमातून घरी पाहत आहेत, त्या सगळ्या मराठा समाजाला संबोधित करावं. जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करायचं.
हिंदवी स्वराज्याचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, सर्वच महापुरुषांना माझा मानाचा मुजरा.
आणि जे अशक्य होतं ते शक्य करून जमलेल्या माझ्या लाखो जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. काय बोलावं मलाच कळेना. ए, तुम्ही काय करा, हे बघा, सगळ्यांना त्रास भोगल्याशिवाय पर्याय. तुम्ही इथले सगळे याच्या बाहेर एक मिनिटाच्या आत व्हा, सगळे खाली बसा, म्हणजे हवा यायला लागेल. हे तुमचे भाऊ नाहीत का? इकडचे सगळे खाली बसा आणि अंतर ठेवून बसा, म्हणजे सगळ्याला हवा लागेल. चला इथले सगळे बाहेर व्हा, सगळे बाहेर व्हा तुम्ही. नसता मी त्या उन्हात येणार, त्या कॅम्पवर जाऊन उभा राहील. सगळे खाली बसा. टोटल उभा राहिलेल्या बाजूच्या भावांना माझी विनंती आहे, तुम्ही खाली बसा म्हणजे हवा येईल, आणि अंतर ठेवून बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल. सगळे बसा प्लीज, मी विनंती केली तुम्हाला, तुम्ही सगळे खाली बसा चारही बाजूचे, म्हणजे आतल्या लोकांना हवा येईल. आणि अंतर ठेवून बसा म्हणजे कोणाला चक्कर येणार नाही. पटापट खाली बसा. अरे इथं काय होतं तुम्हाला याच्यावर बसून? तीनदा सांगितलं तुम्हाला, काय व्यासपीठावर हे कूलर चालू नाहीत का? आणि मग कशाला आणले ते? हा, ते चालू कोण नाही केले?
कनेक्शन का जनरेटरला हे कमी म्हणाले सरपंच साहेब, रात्रीच आणून ठेवले जात
बसा खाली बसा, सगळे हवा येईल. नुसते जनरेटर शिवाबार आणले ते, ते झालं सरकारवरी.
जनरेटरचं कनेक्शन.
इकडचे पण खाली बसा तुम्ही, सगळे खाली बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल. खाली बसा इकडचे. करा पडदा वरी करा, तो हे नका करू, हे नाही, हे वरी करू नका, खाली ठेवा, आवाज येईल, तिकडे तोंड करून बसा. मला बोलायचंय पटापटा, तुम्ही विनाकारण आरडाओरडा करू नका. इकडचे सगळे खाली बसा. ते पडदा बांधा वरी, तो पडदा वरी बांधा, बांधा लवकर.
अहो तुम्ही असं आले ऐन टायमाला कसं होईल सर?
काय झालं? पुढे सरका थोडं, पुढे सरका, मीडियावाल्याला त्रास नाही, पुढे सरका, पुढे पुढे सरका थोडं. बघा बरं सगळे खाली बसले की नाही इकडचे? इकडच्या मागचे करून बसा ना, बसा लवकर बसा, पाठीमागचा हवा येईल इकडच्या लोकांना. करा वरी करा तेव्हा पडदा लवकर, नाही तर टाका सोडून त्याला पाठीमागू, वर फेका त्याला. बघा आता फ्रेश हवा येईल सगळी. बसा खाली बसा सगळे. व्यासपीठावरच्या खाली कुणी असले तर बाजूला निघा, माया आवाज येईल, व्यासपीठ पडन बर का.
यार खाली बसा ना, हवा येईल ना, खाली बसा ना. खाली बसताय ना तर बाहेरून जा. लवकर बसा, ऊन पडलंय, आपले भाऊ सगळे उन्हात तळायला लागले. सावलीला बसणाऱ्यांना त्रास नाही होणार. कोणीच हलायचं नाही, पूर्ण निर्णय बाहेर पडल्याशिवाय कोणी हलायचं नाही, सगळ्यांनी शांत बसायचं. मोबाईलचे नेट बंद करा थोडा वेळ, मीडियाला नेट कमी पडायला लागले. करायची की सुरुवात? तुम्ही आरडा बंद करा निकालचे. पाच मिनिटं थांबा, पाच मिनिट खाली बसा, हवा यायला लागली बरं का, खाली बसल्यामुळे हवा यायला लागली. आता अँब्युलन्सला सगळ्या रोडला लावून ठेवा बरं का, अँब्युलन्स आजूबाजूच्या गर्दीत ठेवू नका. महिला रस्ता द्या. ए खाली वय, होय खाली, खाली वय, सगळ्या सारखाच नियम इथे. खाली वय, खाली, तिथं ढुंगून खरकू नको, चल उतर खाली, खाली उतर, खाली वय. अरे तुला मराठी कळते का? नाही नाही भाऊ, मला सारखा न्याय द्यावा लागेल सगळ्याला, असं कसं चालायचं? नाही तर मग सगळ्याला वर बसून द्यावं लागेल. बसा लवकर, उन्हातल्या लोकांचा विचार करा तुम्ही, उगा आरडा करू नका. लोक आणखी यायलाच लागलेत, काय करावं? हा लोक येतात आणखी,
रस्त्याने पाटील माजलगाव
लोक यायला लागलेत, कसं काय सुरू करावं?
पाटील
हा ते बघा सारख्या लाईन सुरू.
रस्त्याने काय अडवलेत आपले?
हा हा पण ते लोक येऊ द्यावं त्यांना अर्धवट सगळी माहिती.
पाटील, माजलगाव
पायरीवर
रस्त्याने बऱ्याच गाड्या अडवल्या,
खाली बसा तुम्ही सर, खाली बसा तुम्ही.
रस्त्याने बऱ्याच गाड्या अडवल्यात अजून आपल्या.
आपलं
वरच वर
दोन्ही बी येतात. हा दादाचं दादाचं एक आहे आपलं एक आहे.
तुम्हाला काय अडचण आहे का? खाली बसायला काय अडचण आहे का?
दादा ते कोणते? हे हे खालचं माझं दादाचं आहे.
हा, लोकांना हवा लागू द्यायचं ना असं ठरवलं का तुम्ही?
समोर
मग खालीच बसा म्हणतो, आता कसं काय बसणार? अरे आपल्याला निर्णय घ्यायचा का नुसतं उभं राहायचं?
जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
काहीतरी समाजाचं कल्याण करावं लागेल ना.
प्रत्येक मुवमेंट आपल्याला पाहायची आहे. आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी बोलतायत आणि आपण हा अडीच हजार
खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा. आता इकडं फक्त अंतर ठेवून सगळे खाली बसा. आवाज जातो का सगळ्याला? वर माईक माईक लावलेले आहेत कवरी. सगळ्याला आवाज येतोय का? पलीकडे बांधावर उभा राहिलेले आवाज येतोय का? इकडे रोडला हवेला उभा राहिले तुम्हाला आवाज येतो का? येतो का? नाही येतो का? हो. इकडे बाजरीच्या कडीला बसलेले, बापरे, जिकडे जा जागा मिळेल तिकडे लिंबा खाली कुंकड पण
रस्त्याने गाड्या आहेत अजून आपल्या, रस्त्याने बी गाड्या आहेत भरपूर.
तुमच्या चरणी खरंच नतमस्तक होतो आम्ही. ए खाली अशी गुळगुळे मराठ्याच्या पोरास सगळं दिलं सोडून आणि त्या मंडपावरच बसला वर जाऊन.
जनरेटरवर बी बसले ते,
याचं का टेन्शन आलंय त्यांना? मग
जनरेटरवर जे खाली उतरा, जनरेटर
खाली बसा ना, खाली बसा ना, इकडचं खाली बसा ना. हवा येईल हो,
जनरेटरवर ए जनरेटर वरले खाली उतरा,
हवा येईल. सगळे उभा राहिले, सगळे खाली बसा तुम्ही प्लीज. सगळे ऐका, मधल्या भावांना आपल्या हवा येईल.
जनरेटर वरले पण खाली जनरेटरवर बसलेत थोडं
काय ताण नसेल ना ते?
बंद पडू नाही, बाकी काय नाही, फक्त काय वायर फिर हल्ला त्यांच्याकडे.
काय नाही, आता सुरू करू आपण. बघा किती हवा यायला लागली.
इकडचे तुम्ही सगळे खाली बसता. हा, जागा नसले तर मागं सरका, सरका मागं, चला सरका मागं तुम्ही, चला चला ते मागचे लोक बोंबलेले मला. जागेवर खाली बसले ना तुम्हालाच हवा लागणार. सरका सरका प्लीज, सरका मागं, सरका सरका, लागू द्या लोकांना हवा. खाली बसून तर मग ते बोंबलं देत मागू, मी नाही बोंबलं, मी आधी तुम्हाला मागं सरका बी नाही म्हणलो. अरे यार सरका मागं तुम्ही नुसते सरका सरका म्हणते तर जागेवर उभा राहते.
एअरटेल नीट आली, एअरटेल एअरटेल बंद पडलं ना माझं. सगळं नेटवर्कच येईल.
उभा राहिलेले सगळे एकदा खाली बसा आणि सगळे शांत बसा. सुरू करायचंय मला. बसा ना खाली बसा. आपल्या लोकांना सांगायची वेळ आली म्हणल्यावर तर मला लय वाईट वाटतं. तो तर काय तुला तर मराठी कळतच नाही वाटतं, मला हिंदी येत नाही. काय काय मीडियाला दाखवा म्हणायचं. बर बर बर, सांगतो सांगतो सांगतो. तुम्हाला काय रुमाला हे करायचे का? ए, त्यांना रुमाल हे करायचे. मीडियाच्या बांधवाला मरा जनतेने विनंती केली, सगळे जनता बांधापासून सगळे दाखवा असं म्हणणं आहे त्यांचं. दोन चार मिनिटात ते असंच हा रुमाला फिरवत राहणार आहेत. सगळ्या कॅमेरामॅनला एक पाच मिनिटासाठी विनंती आहे सगळेजण. अरे हवा लागा लागले यार, सरकारला उडवता काय मग तुम्ही आता?
आता सगळे शांत व्हा, आता सुरुवात करू आपण. मूळ विषयाला हात घालणं गरजेचं आहे. आपला समाज आणि आपले लेकरं बाळ आपल्यासाठी आता महत्वाचे. सगळ्यात अगोदर उन्हात बसलेल्या सगळ्या बांधवांना माझा कोपरापासून मानाचा मुजरा. तुम्ही ऊन डोक्यावर घेताय तरीही एक इंचही तुम्ही मागे सरकायला तयार नाही. तुम्ही जितके शांत बसाल तितका तुम्हाला ऐकायला स्पष्ट येणार आहे. कोणाला जर नाही दिसलं तर आवाजाच्या माध्यमातून ऐका. नका म्हणू रे तुम्ही वेळ घालता ऊन लागायला लागले खाली बसा नका म्हणू, ते नाही ऐकणार. कारण ज्यांना एका शब्दात सांगितलं जातं त्यांच्या लक्षात येतं, मध्ये बसलेले सुद्धा आपले भाऊच येत नाही. शेवटी मूळ भूमिकेकडे येणं गरजेचं आहे. इथं उन्हातानात लाखाच्या संख्येनं मराठा समाज बैठकीला जमून त्यांनी सभेत विराट रूप धारण केलं. एवढा जनसागर मी दुसऱ्यांदा बघतोय. ए बंद करा रे तुमचं, परत तुम्ही म्हणता खवळतो. तुमचा आरडा बंद करून टाका. लोकच लई यायलेत, मला सुरूच कवा करावं कळा. ते बघा मागच्या बाजूला पुरं लोखंडचे लोखंड चालायला लागले.
अजून रस्त्याने लोक, रस्त्याने अजून भरपूर आहेत, बीडपासून आहेत.
कारण ही निर्णायक बैठक आहे, ऊन तर लय पडलंय. अरे आपला मंडप येणार होता ना आणखी, मंडप पुढे
वेळ नाही आता, त्याच्यामुळे वेळ
नाही नाही आलेला आहे ना, त्याला बांध म्हणा डोक्यावर असं सावली जशी होईल तशी.
बांधायला वेळ कमी पडायला त्याला.
जेवढं शक्य आहे तेवढं केलंय माय बापावर. आता मराठ्यांना ग्राउंड पुरणात, मंडप पुरणात, मराठी तेवढ्या ताकदीने यायला लागले.
करा करा सहन करा, ऊन मी सुद्धा करतोय. खेटायचं ठरवलंय म्हणल्यानंतर सगळ्या संकटाला सामोरं जाऊन खेटावं लागणार आहे. मग ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, पाय असेल किंवा बसायला जागा नसेल, इतके मराठे कट्टर झालेत की ज्या सावलीला जागा मिळेल तिथं बसलेत, पण माघारी फिरायला तयार नाही. मी आता अंतरवालीपासून आलो, इथून तिथून झाडाखाली येत, ते बघा त्या झाडाखाली तुम्हाला आता खोटं वाटन, ते झाड इथून एक किलोमीटर असंभव, ते झाड धरले पण बसलेतच. लय आरडा करायला तयार तुम्ही कामा धामाचा. तुम्ही आले का पुढं आणखी? यांना डावचा उलची माझ्याकडे बघायला लावा, नाही मला बघून द्या त्यांच्याकडे. सरका मागं तुम्ही सगळे, काळे पाटील सगळे मागं सरका तुम्ही. गावकरी मागं होत असते आणि पाहुण्याला जागा देत असते. गावकरी सगळे मागं व्हा. चल हो मागं, तिथं काय बुळबुळ करतो रे? बस सगळे गावकरी मागं व्हा, आपले उन्हात जा गावकरी. येऊ द्या बाहेरच्या लोकांना, चला. करायची का सुरुवात? आता गप्प बसता का मागचे? नाही ते सगळे तुम्हाला काढून देते ना भाऊ, नाविलाज होईन त्यांचा बी. मग राहू दे राहू दे, आता मी तरी कुंकड कुंकड दिसनो. हा मोबाईल आता डाटा बंद करता का?
मीडियासाठी.
यांना नेट कमी पडायला लागले. अंतर सोडून बसा, मग सगळा हवा येईल. उभा राहिलेलं खाली बसा, हवा येईल. अंतर सोडून बसा, हवा लागली तर त्रास होणार नाही. कोणाला जरा चक्कर काय आले तर ताबडतोब अँब्युलन्स उभा आहे.